मी ह्यो टावर बंद होत नाही तोपर्यंत मी आम्ही तर म्हणून उठणार नाही, मेलो तरी चालेल, पण इथनं उठू शकत नाही.
कागदी घोडे नाचवण्याचं यांचं काम चालू आहे. कारण
नियम झाला, आम्ही पाच वर्ष पळू तिथं, इकडे या तिकडे या.
म्हणजे असं
कंपनीचं काहीतरी त्यांचं आणि त्या कंपनीचं लेणं देणं असल्यामुळं त्या कंपनीवरती एखादा आदेश, कठोर आदेश करत नाहीत आणि त्यामुळं टॉवर तुम्ही आत्ता आले तर आम्हाला तुम्ही घरं काढायला सांगत असाल तर आम्ही घरं काढणार नाही. आज आम्ही या स्टेजला आहे की आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहे ना, टॉवर जोपर्यंत बंद होत नाही, त्याचा जोपर्यंत आदेश होत नाही तोपर्यंत आम्ही येथून मुळात उठणार नाही उपोषणापासून.
आणि आम्ही कमीत कमी साठ माणूस आहे, आमचा साठ माणसाचा सरकारला बी दिक्कत नसेल, कमीत कमी तरी आम्ही म्हणतो पंचायतीला बी दिक्कत नसेल, म्हणजे आम्ही माणसात जमा आहे का नाही याचा तरी तुम्ही पाच वर्ष लीड नाही कोण देत.
एवढे वर्ष त्यांनी टॉवर अनलिगली उभा केला आहे ना, आता त्यांना बंद करायला काय प्रॉब्लेम आहे? आता त्यांनी करोडो लाखो रुपये कमवले शासनाला फसवून.
आता आंदोलन आंदोलन फक्त थांबणार
शेवटचं डिसिजन आंदोलन फक्त टॉवर बंद झाल्याशिवाय थांबणार नाही, नाही थांबणार.
नाही थांबणार.
वाटेल ते झालं तरी उठू शकणार नाही, कोणच उठणार नाही.
नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत पाटण तालुक्यातील पाचगणी या ठिकाणी. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने गरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी एक लढा उभारलेला आहे. गेले पाच आंदोलन झाली, उपोषण झाली त्यांची, त्या पाच उपोषणाला कोणताही त्यांनी उत्तर व्यवस्थित दिलं नाही आणि त्यामुळे कागदी घोडे मात्र इकडून तिकडून नाचत आहेत. आज आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. नेमकं पाच आंदोलन होऊन सुद्धा शासन दुर्लक्ष का करतंय आणि का ते जे पवनचक्कीबद्दल जे आंदोलन आहे, पनामा पनामा विंड अशी एक कंपनी आहे, त्यांच्याबद्दल जे आंदोलन आहे, इथल्या शेतकऱ्यांना त्या पवनचक्कीचा एका टावरचा त्रास होतोय, मात्र शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जो लढा उभारलेला आहे त्या लढ्याला यश येणार केव्हा आणि हा लढा आता थांबणार केव्हा, हा याच्याविषयीच आपण चर्चा करूया. नेमकं हा प्रकार काय आहे हे पाहण्यासाठी. सध्या तुम्ही पाच आंदोलन झालेले आहे याबाबत सतत या गोष्टीचा तुम्ही पाठपुरावा करताय, मात्र शासन तुमच्याकडे दुर्लक्ष करतंय असं वाटतंय का?
नमस्कार, तुमच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो, गेले चार पाच वर्ष झालं आम्ही हा लढा उभा केला आहे पनामा विंड एनर्जी या कंपनीच्या विरोधात. आणि त्या प लढा उभा उभारत असताना या सर्व शेतकरी जे इथं जे शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना जो तो त्रास होतो या टॉवरचा, त्या सर्व शेतकऱ्यांना घेऊन लढा उभा करतो आहे. मुळात महाराष्ट्र ऊर्जा विपा विका विकास अभिकरण पुणे ही जी पवनचक्की उभारण्यासाठी जे संमतीपत्र देते त्या कंपनी कंपनी आहे शासनाची, म्हणजे संस्था आहे, त्या संस्थेच्या विरोधात आम्ही त्यांच्या ऑफिसच्या बाहेर देखील दोन वेळा उपोषण केले. या ठिकाणी तीन वेळा उपोषण, हे पाचवं उपोषण चालू आहे. परंतु कागदी घोडे नाचवण्याचं यांचं काम चालू आहे. कारण हा टॉवर मुळात त्यांच्या कुठल्याही नियमाला अटीला धरून उभा केलेला नाही, अनलिगली उभा केलेला आहे, हे प्रूफ करून दिलेलं आहे आपण. आणि प्रूफ करून दिल्यानंतर त्यांनासुद्धा हे मान्य आहे. परंतु आज कंपनीचं काहीतरी त्यांचं आणि त्या कंपनीचं लेणादेणं असल्यामुळं त्या कंपनीवरती एखादा आदेश, कठोर आदेश करत नाहीत. आणि तो टॉवर मुळात आम्ही उपोषण करतो त्यापासून आमची मागणी आहे की आमची घरं इथं आहेत ना, तो आमचा टॉवर तुमचा बंद करा आणि बंद करा. आम्ही याच्या व्यतिरिक्त त्यांना आम्ही कुठलंही बोललेलं नाही. टॉवर बंद करा आणि टॉवर काढून टाका. मुळात तुमची घरं, आमची घरं होती कधीची आणि तुमचे टॉवर कधीचे आहेत, त्यामुळं टॉवर तुम्ही आत्ता आले तर आम्हाला तुम्ही घरं काढायला सांगत असाल तर आम्ही घरं काढणार नाही, तुमचा टॉवर तुम्हाला काढायचा आहे. आणि त्याचा आम्ही पाठपुरावा पूर्णपणे केलेला आहे. परंतु पाठपुरावा करत असताना त्याची संमतीपत्र रद्द करण्याचे आदेश देखील समितीने मेडाच्या पुणे यांनी दिलेले आहेत जानेवारी महिन्यामध्ये. परंतु त्या जानेवारी महिन्यापासून ते आज आठ महिने झाले आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, परंतु कसलीही दखल घेतली जात नाही. आम्ही ज्यावेळी उपोषणाला उभा करतो त्यावेळी हे पत्र वगैरे त्यांची बाहेर काढतात. मुळात याच्यावरती कसलाही आदेश नाही. आज आम्ही या स्टेजला आहे की आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहे ना, टॉवर जोपर्यंत बंद होत नाही, त्याचा जोपर्यंत आदेश होत नाही तोपर्यंत आम्ही येथून मुळात उठणार नाही उपोषणापासून.
आज जी घरं आहेत या ठिकाणी त्या लोकांना या टावरमुळे काय त्रास होतोय?
भरपूर त्रास होतो मुळात याच ठिकाणी त्रास होतोय. म्हणजे ज्यावेळी इथं तुम्ही बघितलं, आज जर इथं या ठिकाणी तुम्ही जर राहिला रात्री किंवा पावसामध्ये, जर तुम्हाला स्वतःचा जीव मुठीत धरून इथं राहावं लागतं, कारण हा टॉवरची काही गॅरंटी नाही आज. कारण यांचाच ब एकोणपन्नास नंबर टॉवर याच पाचगणीच्या हद्दीमध्ये पुढंच ह्या टॉवरच्या समोरच पडलेला आहे, कोसळलेला आहे. त्यामुळे हा टॉवर कोसळणार नाही कशावरून? आणि मुळात कोसळल किंवा नाही कोसळल, आज त्या घरात राहताना जे काय हाल लोकांचं होतं आहे, व्हायब्रेशन असेल, त्याचा आवाज असेल, त्याचा जो त्रास होतो ते त्यांनाच माहिती. आणि यापेक्षासुद्धा महत्त्वाचं की यांनी का एवढे वर्ष त्यांनी टॉवर अनलिगली उभा केला आहे ना, आता त्यांना बंद करायला काय प्रॉब्लेम आहे? आता त्यांनी करोडो लाखो रुपये कमवले शासनाला फसवून, मग आता त्यांनी शा शेतकऱ्यांसाठी त्यांनी बंद करावा, आमचं स्वतःचं म्हणणं आहे.
आता सध्या जे या टावरमुळं इथल्या लोकांची त्यावेळी सहमती घेतली होती का?
कसली सहमती वगैरे काहीच नाही, संबंधच नाही सहमतीचा. कसं आहे, हे खेड्यातली लोकं ह्यांना काय याच्यातला अनुभव नाही, काय माहीत नाही. ज्यावेळी हे थोडं थोडं दिवसानंतर किंवा हे ज्यावेळी भूसंकलन झालं, मुळात आपल्याकडे ज्यावेळी हे स्लायडिंग जे झालं तालुक्यामध्ये, त्या ता स्लायडिंग झालं त्यावेळी ही लोकं इथून पळून गेली होती, हा टॉवर पण पडेल म्हणून. तेव्हापासून खरं तर ह्याला जास्त हे मिळालं. आणि मग त्यांनी मग माझे मला किंवा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना भेटून मग आमच्याशी चर्चा केल्यानंतर मग आम्ही मार्ग केला, मग आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलेलो आहे. याच्या अगोदरसुद्धा हे पनामा कंपनीचा हा एकच विषय नाही, असे अनेक विषय आहेत की मायक्रोसॉफ्टिंग गाईडलाईनचे त्यांनी पालनच केलं नाही. ते मी दोन हजार चौदापासून त्यांच्याशी लढतोय, तो विषय तर वेगळेच आहेत अजून या विषयामध्ये. पंचवीस नंबर टॉवर हा एक फक्त वेगळा आहे.
आता सध्या कोण अधिकारी येऊन भेटून गेलेत का? कारण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे.
अधिकारी म्हणजे कंपनीचे तरी कोणी अशी प्रमुख कोणी आले नाही. त्याच्यानंतर कंपनीचा मुळात संबंधच नाही, कारण आम्ही त्यांना हे सुद्धा करत नाही, विचारत नाही, कारण त्यांचा काय आमचा रोल नाही. आमचा महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण आहे, त्यांच्याशी रोल आहे, कलेक्टर ऑफिसशी रोल आहे, प्रांत कार्यालयाशी आहे, तहसील कार्यालयाशी आहे आणि इतरचे जे काय आहेत समजा. तर मेढा कार्यालयाचे एक जण आले होते, परंतु ते आले होते म्हणजे ऑफिसमध्ये काम करणारे किंवा एखादे छोट्या पदावर असणारे त्यांना कुठलाही या संदर्भात हस्तक्षेप करण्याचे सुद्धा घेऊ शकत नाही.
डिसिजन घेऊ शकत नाही असे अधिकारी.
असे लोक आले होते, त्यांच्याशी आम्ही काय चर्चा करणार, कारण वरच्या लोकांशी चर्चा करून आदेश संमती आम्ही मिळवलेले आहेत. आता आम्ही खाली कोणाशी चर्चा करणार, कारण आदेश घेणारी किंवा देणारी कोणच नाही तिथं आलेली.
या संदर्भात लोकप्रतिनिधींचं काय मत आहे का? लोकप्रतिनिधी हा विषय गेलेला आहे का?
आता कसं आहे, मुळात या सर्व पत्रव्यवहार आम्ही केलेले आहेत त्यावेळी. या उपोषणाचं खरं सांगतो की या उपोषणाचं आम्ही पत्रव्यवहार कुठल्याही लोकप्रतिनिधींना केलेले नाहीत, कारण गेली चार उपोषण आम्ही केली ना, एका न एका लोकप्रतिनिधीला आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत, पण त्या पत्रव्यवहाराचा कोणी पाठपुरावा किंवा आम्हाला त्याचा रिप्लाय काहीच दिलेला नाही ना कधी त्यांनी त्यांची या उपोषणाशी बाबा आम्ही तुमच्यासोबत आहे किंवा काय असे काहीच त्यांच्याच म्हणजे हेच आलेलं नाही, त्यामुळे त्यांच्याकडून काय आशाच नाही करू शकत.
म्हणजे लोकप्रतिनिधींचं याच्याकडे दुर्लक्ष आहे.
हां, लोकप्रतिनिधींचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. हे असे अनेक विषय आहेत तालुक्यात, लोकप्रतिनिधींना घ्यायचे म्हणजे असे अनेक विषय आहेत, पण त्यांना तेवढा वेळ नाही, आम्ही त्यासाठी आहे.
मग सध्या आता शेवटचं डिसिजन काय आहे तुम्ही आता आंदोलन आंदोलन फक्त थांबवा
शेवटचं डिसिजन, आंदोलन फक्त टॉवर बंद झाल्याशिवाय थांबणार नाही, नाही थांबणार.
नाही थांबणार.
वाटेल ते झालं तरी उठू शकणार नाही, कोणच उठणार नाही.
या संदर्भात ज्यांना त्रास होत आहे, गेले अनेक वर्ष ज्यांची घरं या ठिकाणी आहेत, त्यानंतर येऊ टावर येऊन या ठिकाणी बसले, ते शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना दिवस रात्र हा जो टावरचा जो आवाज असेल किंवा याचे काही दुसरे परिणाम असतील ते दिवस रात्र यांनाच भोगावं लागतात. त्या कुटुंबातल्या लोकांना आपण विचारू की नेमका की त्यांना त्रास काय होतोय सध्या,
त्रास म्हणजे मोठा या टावर आल्यापासून आता त्यांना सगळं सांगते की आम्ही प आत्ता आला तुम्ही घरा आत्ताच्या आत्ता, असं कंपनीचं म्हणजे का मोठी लोकं आता सगळी समजा शिकलेली आता, म्हणून आमचा कमीत कमी गैर अडाणी माणसाचा गैरसमज कमीत कमी तर पन्नास वर्षाचा आमच्याकडं पन्नास वर्षाचे पाठीमागणं राहतो. तुम्हाला सगळं हे दिलं, पुरावं दिलं, सगळं दिलं, तरी परत ती म्हणते तर काय काल आला एकच घर होतं. म्हणजे हे आम्हाला वाटतं की हां हे आम्ही अंधिका टावर आधी मग तेच म्हणतो की चौकशी झाली पाहिजे की आम्ही कमीत कमी पन्नास सालाचे आमच्याकडे पुरावा आहे, तर सगळं आहे, तर लाईट बिल आहे, तर घरपट्टी आहे, सगळं आहे आमच्याकडं.
म्हणजे घर आधी का टावर आधी?
आणि हा म्हणते की आता एकच घर होतं, म्हणजे असं पवनचक्कीचा नियम झाला. आम्ही पाच वर्ष पळू तिथं इकडे या तिकडे या,
म्हणजे असं त्यांचं मत आहे का की एक घर असलं त्याला न्याय द्यायचा नाही असं मत आहे, म्हणजे दोन चार घरं पाहिजेत.
हा नाहीच असं त्यांचं घर आहे. हा आणि त्यांचं आणि आम्ही कमीत कमी साठ माणूस आहे, आमचा साठ माणसाचा सरकारला बी दिक्कत नसेल, कमीत कमी तरी आम्ही म्हणतो पंचायतीला बी दिक्कत नसेल, म्हणजे आम्ही माणसात जमा आहे का नाही याचा तरी तुम्ही पाच वर्ष नाही कोण देत नाही.
तुम्ही याची संमती दिलेली पूर्वी?
स्वाव सगळी सगळी म्हणून तर नारकर साहेबांची आम्ही पाठ धरली, त्यांना परत म्हणली तर कशाला तुम्हाला देऊ का, आमची काय नाही, आमची कशीच काय नाही आमची
या टावर बांधायला सम संमती तुमची होती का? संमती नव्हती. मग टावर बांधताना तुम्ही विरोध केला नाही का त्यांना की बाबा,
नाही, पण आम्हाला कुठं समजतं, एवढं सुशिक्षित आम्ही असतो तर मग पहिलंच बसलो असतो चांगलं होऊन, पण आम्ही आता
म्हणजे तुमचा अशिक्षिततेचा फायदा घेतला या कंपनीने?
फायदा घेतला, अखंडी फायदा आमचा.
मग आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी या आंदोलनात बसलेली आहे, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
हा आम्हाला कमीत कमी ह्यो टावर बंद होत नाही तोपर्यंत मी आम्ही तर म्हणून उठणार नाही, मेलो तरी चालेल, पण इथनं उठू शकत नाही.
हं.
आम्हाला लास्टला एकच न्याय पाहिजे की टावर बंद झाला आम्ही आपलं उठतो. टावर बंद होत नाही तर ती इकडे या तिकडे या, तुम्हाला काय पैसे देतो, आम्हाला काय करायचे आता पैसे? आमची एवढी मोठी आजोपजोबाची जमीन आहे, आमचे थडी आहे तर हे आहे, आम्हाला म्हणते तर उचला आणून तुम्ही तिकडं जावा इकडं जावा तुम्हाला पैसे, आम्ही पैसेचं लालूच आहे थोडी, असं आम्हाला सांगितलं.
हं. म्हणजे तुम्हाला पैशाचा आमिष दिलेला आहे का त्यांनी?
असं म्हणी तिथं काय दम दिला की कंपनीनं की तुम्हाला काय पाहिजे, तुम्ही त्यांना नारकराची कशाला संगत करता, आमची संगत करा.
हं. हं.
अहो आम्हाला किती करणार तुमची आणि किती नारकराची संगत करायची हे आम्हाला माहिती आहे.
हं.
त्यांना सांगितलं पाटणला याला की म्हणजे तर आमच्याकडे तुम्ही भेटा, तुम्हाला आम्ही सांगू. पुण्यात बरं सांगितलं होतं, तुम्ही काय पाहिजे तर म्हणा आलं येऊन भेटा.
हं.
आम्ही जर आलक येऊन भेटणार एवढी आमची जर तवकत असती तर तुम्ही पाच वर्ष कमीत कमी कुठल्याही इशीला एवढा अवकत लागते का?
तुमच्या घरासमोरचाच एक टावर कोसळला होता, हा सुद्धा टावर कोसळू शकतो तुमच्या, असं का वाटतं?
आहे मला माहिती पन्नास ना कधी बी. अहो गेल्या वर्षाला आमच्या मुलगा गावलं ते आम्ही कमीत कमी दोन तीन वेळी आंबे घर म्हणून ते पूर्ण खाली गेलं, घराच्या घरं संपली.
हं.
मग आम्हाला तुमचा न्याय किंवा सगळं बोलण्यापेक्षा आता हे जीवन आहे म्हणून आम्ही बोललो आणि जीवनच गेला म्हणजे काय करायचं? मग ह्याच्या अगोदर आम्ही बोलतोय, तडापतोय की जसं आम्हाला पाणी मिळेल असं नाहीच दिला पाहिजे आम्हाला,
होतंय तसं आम्हाला न्याय दिला पाहिजे दिला पाहिजे.
तोपर्यंत आम्ही उठू शकत नाही.
न- तर तुम्ही पाहिलं की न्यायाच्या प्रतीक्षेत असणारे हे कुटुंब आणि या कुटुंबाला साथ देणारा महाराष्ट्र निर्माण सेनेचे जे कार्यकर्ते आहेत, मला वाटते त्यांची तब्येत ही दोन दिवस खराब होती आणि या ठिकाणी तुमची तब्येत दोन दिवस खराब होती.
लय तर अहो त्यांना.
या ठिकाणी शासकीय कोण रुग्णालयातले काय पदाधिकारी किंवा कार्यकर्ते होते का?
नाही नाही आले होते. मोरगिरी जे आपले शासकीय हे आहे तिथून आले होते.
हम्म. हम्म.
काय त्यांचं नाव, आरोग्य आले होते, ते अधिकारी आले होते. त्यांनी गोळ्या वगैरे सर्व चेकिंग वगैरे करतायत.
आता सध्या जर आता या सिच्युएशनला तुमची तब्येत खराब आहे, काय झालं तर त्याला तिथं कोण आहे का?
हां, नाही इथं कोण नाही, परंतु ती येऊन जाऊन दोन वेळा तरी दिवसातून येऊन जाऊन करतायत आणि त्यांनी औषध वगैरे सर्व दिले.
दिवसातून किती दोन वेळा, सकाळ संध्याकाळी येतात का?
दोन वेळा तरी सध्या सकाळ संध्याकाळ येतात.
मग दिवस आणि त्याच्या मधल्या पिरियडमध्ये जर अचानक आंदोलनात काय झालं तर तर कोणच नाही.
हां, नाही पण नाही तसं नाही आले.
तर तुम्ही पाहिलं की शासनाचं सुद्धा प्रादुर्भाव या ठिकाणी कमी आहे. या ठिकाणी जर आंदोलक चालू आहे, आंदोलक जे करणारे आहेत ते सुद्धा आजारी सुद्धा आहेत, त्यांना ताप सुद्धा आलेला, अतिशय मोठ्या प्रमाणात ताप आला होता. मात्र त्यांचं त्यांच्याकडून आता आपल्याला असं ऐकायला भेटते की एक सकाळ आणि संध्याकाळ या टायमात डॉक्टर येऊन चेक करून जातात, पण मधल्या ज्या टायमात जर आंदोलकांना काय झालं तर याला जबाबदार कोण राहणार हे सुद्धा पुढं महत्त्वाचं आहे. अधिकारी आहेत, शासकीय जे अधिकारी आहेत, हे कागदी घोडा नाचवण्याचं जे आहे म्हणजे सरकारी काम आणि बारा महिने थांब अशी जी परिस्थिती या ठिकाणी जी मांडलेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांना याचा त्रास होतोय, तर त्रास होतोय.
तो त्रास थांबणार केव्हा? आंदोलकांनी तर निश्चय केला आहे, जोपर्यंत टावर बंद होणार नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनातून उठणार नाही, असं त्यांचं मत आहे. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.